वृषभ राशि फेब्रुवारी 2026चे मासिक राशीफल. वृषभ राशि, हा महिना तुमच्यासाठी सरासरीपेक्षा थोडा चांगला राहण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत हा महिना पाहिला असता तुमची आर्थिक स्थिती ही अनुकूल राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या घरात असलेल्या गुरुग्रहामुळे संपत्ती जमा होण्यास मदत होईल. तुम्ही काही नवीन योजनांमध्ये पैसे गुंतवण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न कराल. जर कुठून तरी पैसे आले तर ते कुठे गुंतवायचे यावर तुम्ही लक्ष ठेवाल. कुटुंबाचे एकूण उत्पन्नही वाढेल. कुटुंबाची आर्थिक स्थितीही उंचावेल. संपूर्ण महिन्यात शनी हा 11व्या घरात राहील, ज्यामुळे तुमचे खर्च कमी होतील आणि तुमचे उत्पन्न सतत वाढत राहील. महिन्याच्या सुरुवातीला रवी, मंगळ, बुध आणि शुक्र हे 9व्या घरात राहतील, ज्यामुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल. सुरुवातीला पैसे खर्च होतील, पण तुम्हाला आर्थिक फायदाही होईल. जर तुम्ही आधीच काही व्यवसाय करत असाल तर त्यातूनही आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. यावेळी शेअर बाजारात गुंतवणूक करून तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. यात तुम्हाला दाट नफा मिळण्याचीही शक्यता आहे. कुटुंबाच्या बाबतीत हा महिना पाहिला असता हा महिना कौटुंबिकदृष्ट्या मध्यम राहणार आहे. केतू चौथ्या घरात आणि राहू संपूर्ण महिना हा 10व्या घरात राहील, ज्यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये सुसंवादाचा अभाव हा स्पष्टपणे दिसून येईल. दुसऱ्या घरात वक्री गुरुग्रह असेल, ज्यामुळे कुटुंबात प्रेम आणि जवळीक टिकून राहील. तुमच्या घराचा स्वामी बुध हा 9व्या घरात असेल, त्यामुळे कुटुंबातील सदस्य किंवा वरिष्ठ जण तुमच्या गोष्टीवरून रागावू शकतात आणि काही छोट्या गोष्टीवरूनही कुटुंबात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तथापि शुभग्रहांचा प्रभाव देखील त्यांचा परिणाम दर्शवेल. कुटुंबातील महिला सदस्यांमध्ये ताण कमी होईल आणि एका शुभग्रहामुळे घरात शांती आणि आनंद परत येईल. तुमच्या भावंडासोबतचे तुमचे नाते हे गोड असेल. काही ठिकाणी काही तणाव असू शकतात, परंतु शेवटी तुम्ही एकमेकांशी जोडलेले राहाल आणि तुमचे नाते प्रेमाने परिपूर्ण असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबाला लांबच्या प्रवासाला घेऊन जाऊ शकता, ज्यामुळे प्रेम आणि जवळीक अबाधित राहील. आरोग्याच्या बाबतीत हा महिना चढ उतारांनी भरलेला असेल. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र हा महिन्यातील बहुतेक काळ ज्वलनशील स्थितीत राहील, ज्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. परंतु 17 तारखेपासून राशीचा स्वामी शुक्र हा उदय स्थितीत आल्यामुळे आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला चालू असलेले किरकोळ आजार आणि रोगप्रतिकारक शक्तीचा अभाव आता बरा होईल. शुक्र, बुध, सूर्य, मंगळ आणि राहू यांच्या प्रभावामुळे आणि 6 तारखेपासून त्यांच्या गुरुच्या प्रभावामुळे तुमचे आरोग्य हे चढ उतारांनी भरलेले राहील. यासोबतच तुम्हाला पाठदुखी आणि त्वचेशी संबंधित समस्यांचा त्रास होऊ शकतो. जे लोक आधीच स्लिप डिस्कच्या समस्येने ग्रस्त आहेत त्यांची समस्या वाढू शकते. त्यामुळे त्यांना त्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, कारण जेवल्यानंतर लगेच बसणे किंवा झोपणे हे पाठदुखीचे मुख्य कारण असू शकते. म्हणून तुमची दैनंदिन दिनचर्याही सक्रिय करा. करिअरच्या दृष्टीने हा महिना मध्यम राहील, परंतु महिन्याच्या सुरुवातीला राहू 10व्या घरात असेल आणि दुसऱ्या घरात स्थित असलेला गुरुग्रहही त्यावर दृष्टिक्षेप टाकेल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या 10व्या घरात 5 ग्रहांचा प्रभाव सुरू होईल, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीत चढ उतार येऊ शकतात. कधीकधी तुमचे काम खूप चांगले असेल तर कधीकधी त्यात दोष देखील असू शकतात. तुम्ही अति आत्मविश्वासाचे बळी देखील बनू शकता आणि काही लोकांच्या प्रभावाखाली येऊन काही चुकीच्या गोष्टी करू शकता. तुमचे काम खूप चांगले असले तरी कधीकधी त्यात दोष देखील असू शकतो, म्हणून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल आणि चुका टाळण्याचा प्रयत्नही करावा लागेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाकडे बारकाईने लक्ष देतील, परंतु तुमच्या चांगल्या कामामुळे त्यांच्या नजरेत तुमचे महत्त्व वाढेल, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत तुम्हाला नोकरीत बदल देखील होऊ शकतो. जर तुम्हाला तुमची नोकरी बदलायची असेल तर या काळात तुम्हाला यश मिळू शकतो. जर तुम्ही बदलीसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला तेही मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यावसायिक सहलींचा फायदा होईल. मंगळ ग्रह हा 7व्या घराचा स्वामी असल्याने व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते.